जगदाळे, श्री भगवंत रक्तपेढी बार्शी जनसंपर्क अधिकारी म्हणून काम पाहत आहे आणि कळंब तालुक्यातील हे सात्रा गाव आहे. या गावामध्ये प्रथमच रक्तदान शिबिराचं आयोजन सर्व ग्रामस्थांच्या वतीने व भगवंत रक्तपेढी बार्शीच्या संयुक्त विद्यमाने या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळपासूनच या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. छप्पन्न युवकांनी या रक्तदान शिबिरात रक्तदान केलेलं आहे. सहा महिलांनी सुद्धा या रक्तदान शिबिरात उत्स्फूर्तपणे स्वतः इच्छा दाखवली आणि रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. या महिलांनी सुद्धा कधीही रक्तदान केलेलं नाही, पण सर्वांनी रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. सात्रा गावामध्ये प्रथमच रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भगवंत रक्तपेढी बार्शी ही एक सामाजिक संस्था आहे. सामाजिक संस्थेमधून आपण जे ज्येष्ठ नागरिक योजना वगैरे भगवंत ब्लड बँकेला चालू आहे, पासष्ट वर्षाच्या पुढील जे नागरिक असतील त्यांना आम्ही निम्म्या दरात रक्तपुरवठा करतो. कॅन्सरग्रस्तांना सुद्धा पंचवीस टक्के सवलतीमध्ये रक्तदान आम्ही देत असतो. आणि कळंब तालुक्यातील बहुतेक पेशंट बार्शी येथील हॉस्पिटलमध्ये खूप ॲडमिट असतात. कॅन्सर हॉस्पिटललाही रक्ताची गरज असते. नेहमी कॅन्सर हॉस्पिटलला रक्ताचा तुटवडा जाणवत असतो आणि भगवंत रक्तपेढी बार्शीतील सर्व हॉस्पिटलला रक्त पुरवत असते. आज पूरग्रस्तांसाठी सर्वच ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली होती आणि पूरग्रस्तांसाठी भगवंत रक्तपेढी बार्शीकडून एक सप्ताह राबवला. या सप्ताहामध्ये आम्ही ज्या गावामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे अशा गावांनी गावांसाठी आम्ही पूर्णपणे मोफत रक्त देत आहोत. त्यामुळे गावातील जे महिला वर्ग असतील, पुरुष वर्ग असतील, त्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदानासाठी यायचं आहे. सकाळपासूनच भरपूर युवकांनी रक्तदान केलेलं आहे. धन्यवाद.
मी लक्ष्मण गणपतराव थरवले, उपसरपंच गावचा. जे आव्हान केल्याप्रमाणे रक्तदानाला व्यवस्थित प्रतिसाद मिळाला. पैकी छप्पन लोकांनी रक्तदान केले. त्याच्यापैकी सहा महिलांनी न बोलावता उत्स्फूर्तपणे जे सहकार्य केलं त्याच्यासाठी मी सगळ्याचं गावाच्या वतीने आभार मानतो.
माझे नाव सज्जन रमेश वाघमारे.
काय रक्तदान शिबिर करण्यामागचा उद्देश काय नेमका?
आपल्यामुळे एखाद्याचा जीव वाच वाचत आहे म्हणून रक्तदान देत आहे.
अनपेक्षित आहे.
का तुम्ही आज जे रक्तदान करायला त्यामागचा नेमका उद्देश काय?
हो, इथलंच आहे. काय नाही, असंच सहजच असंच समाज.
एक सामाजिक भावना.
हम्म.
आम्हाला पण काय काम नाही.
सांगा, नाव सांगा.
माझं नाव गोकुळ दगडू शिंदे, राहणार सात्रा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
काय आज हे रक्तदान करायला का कशा संदर्भासाठी करायला बरं?
रक्तदान करायचं म्हणजे समजा कुठल्या समजा हे रक्तदान आहे, हे समजा रक्त समजा तुम्ही समजा चांगल्या ठिकाणी व्यवस्थित ठेवलं जात आहे. कुठला अपघात कुणाचा झाला, काय झाला, तर एखाद्या व्यक्तीचा जीव रक्तासाठी अं, ते माणूस अं, हे होतो, तर आपलं रक्त त्याच्या कुणाच्या तरी कामाला यावा काय.
याच्या अगोदर केले का कधी रक्तदान?
माझ्या आयुष्यातली पहिली, मला अनुभव नाही, पहिलीच वेळ आहे माझी करायची. तर शेवटी करा म्हणले सगळे, म्हणून म्हणलं बघूया कसं काय आपलं तर कुठलं.
पटकन झाला बरोबर.